सहकारी शिक्षकाच्या पत्नीचा केला शिक्षकांनी विनयभंग, शिक्षकाविरोधात देवरी पोलिसात गुन्हा दाखल. गोंदिया जिल्ह्याचा देवरी शहरातील एका नामांकित विद्यालयाच्या एका शिक्षकाने शाळेतलीच एका सहकारी शिक्षकाच्या पत्नीचा विनयभंग केल्याची घटना घडली आहे आणि शिक्षकाच्या पत्नीच्या तक्रारीवरून देवरी पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला असून आरोपी शिक्षक प्रकाश परशुरामकर याच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल झाला आहे. शिक्षण क्षेत्रात एकीकडे गुड टच आणि बॅड टचचे धडे दिले जात आहेत, दुसरीकडे एका शिक्षकाकडूनच आपल्या शाळेतील शिक्षकाच्या पत्नीचा विनयभंग केल्याची घटना होते आहे. याविषयी संबंधित महिलेच्या तक्रारीवरून पोलिसांनी अपराध क्रमांक त्रेपन्न पंचवीस भारतीय न्यायसंहिता पंच्याहत्तर दोन एकोणऐंशी या कलमाअंतर्गत आरोपी शिक्षक प्रकाश परशुरामकर याच्या विरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल केला आहे. सदर महिला अनुसूचित जातीची असल्यामुळे या गुन्ह्यामध्ये पुन्हा कलमवाढ करून ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कलम वाढ करण्यात आली आहे, त्यामुळे या पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी विवेक पाटील करत आहेत.
देवरी शहरामध्ये दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी एका शिक्षिके शिक्षकाने एका आपल्या कलिग शिक्षकाच्या घरी जाऊन त्याच्या पत्नीसोबत शाब्दिक उच्चार करून विनयभंगाचा प्रकार केलेला आहे. तर त्या अनुषंगाने देवरी पोलीस स्टेशन येथे दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर आरोपीस आपण ताब्यात घेऊन त्यातला विचारपूस केली असता त्याला आपण सूचनापत्र देऊन योग्य ती कारवाई पुढची केलेली आहे. या गुन्ह्यामध्ये नवीन बी एन एसनुसार पंच्याहत्तर दोन व एकोणऐंशी हे सेक्शन्स लागलेले आहेत, परंतु पीडिता ही अनुसूचित जातीची असल्याकारणाने या गुन्ह्यामध्ये कलमवाढ ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत तीन एक डब्ल्यू वन टू व तीन दोन व्ही ए अशा पद्धतीने कलमवाढ देखील झालेली आहे. ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत कलमवाढ झालेली असल्याकारणाने सदरील तपास हा माझ्याकडे एस डी पी ओ या नात्याने आलेला आहे.